ताई, अ, या ठिकाणी चाळीस वर्षातून मा अ, संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन झाले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खूपच छान वाटतंय.
हां
त्यात सर्व तालुक्यातील सर्व जनतेने जो अ, स- साथ दिली त्याबद्दल सर्वांचे आभार.
हां
आणि असंच आता विकास करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहणार.
हां. ताई, पाच वर्ष आता आमदार म्हणून अमोल भाऊ राहणार आहे, तर अ, रस्ते, रोड किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न, एम I D सीचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न सुटतील का?
हो, नक्कीच. कारण की अ, आता झालेले आमदार हे सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातीलच आहे.
हां
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा आणि जे काही गावात अ, पूर्ण गावागावात, शहरात जे काही रस्त्यांचे म- मुख्य म्हणजे रस्ता आणि पाणी प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे, ते सो पहिले सोडवलं.
ताई, लाडक्या बहिणीची वेडी माया म्हणता येईल का एकंदरीत?
हो हो हो, वेड्या बहिणीची वेडी माया ही खूपच.
वेडी माया, त्याचा चमत्कार दिसतो एकंदरीत.
खूप वेड्या बहिणीची वेडी माया.
हां
एक युवा म्हणून मुलांनी खूप सहकार्य केलं आणि जे काही ज्येष्ठांमध्ये पण खूप परिवर्तन त्यांनाही पाहिजे होतं, त्यांनी खूप परिवर्तन घडून म्हणजे हे दाखवून दिलं, सगळ्या संगमनेर तालुक्यातील जनतेने दाखवून दिलं की बदल हा हवाच आणि करायचाच आणि करूनच दाखवला.
हां त्याच अ, बरोबर ताई, निस बदल हा निसर्गाचा नियम आहे, पण अ, ऐतिहासिक बदल झाला बरोबर आहे, पण मला एक म्हणायचं आहे की आपल्या संगमनेरमध्ये आज पण एम I D C, परत शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज नाही आहे किंवा अ, परत बरेचसे शेतकऱ्याचे प्रश्न आहे, गावागावाकडे चांगले रोड रस्ते नाही आहे, शाळा चांगल्या नाही झडपीच्या, काही पत्रे नाही, त्यांना बरेचसे प्रॉब्लेम आहेत.
हा पण हा ऐतिहासिक बदल झालाय.
तर ते अ, आमदार असल्यानंतर पाच वर्ष सुटतील का असे?
हो, निश्चितच हे सगळे प्रश्न मार्गी लागणार, यावर सगळा विचार करून प्रश्न सोडवले जाणार. कारण
आ- आता तुम्ही संगमनेरच्या विधानसभा विधानसभेमधले जे मतदार बंधू त्यांना काय आवाहन कराल? आभार.
आम्ही तर सर्व म्हणजे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच या जनतेने जशी आता आम्हाला साथ.